दंडवत प्रणाम सगळ्यासले. कसा शेतस तुम्ही सगळ्या? मस्त मजा माहितस ना? मी बी मस्त शे, मजा शे. तर आता मालिकांनी मस्तपैकी आपला खानदेशी पाटोडीसनी भाजी बनाडानी आहे. मला ना एक कमेंट नाही ती घडी घडी की तुम्ही खानदेशी पाटोळीसनी भाजी अहिराणी भाषा बनाडी दाखाडा बुवा असं म्हणून. तर त्यांना म्हणा हा छोटासा प्रयत्न आहे. आणि मी ना घरमा डेलीले अहिराणी काही बोलत नाही, त्यांकरता काही काही शब्द मला मराठीही जातील तर तेवढं समजिले जा तुम्ही. <laughs> म्हणजे मला येस अहिराणी तसं नाही, कारण मला आई आबान त्या वगैरे एकमेकांसोबत आहे ना अहिराणीच बोलतस. आणि आम्ही फक्त सगळ्या भाऊ बहिणी आहेत ना ते मराठी बोलूत आणि आई आबान त्या अक्का बापून त्या आमना संगे मराठी बोलत असं होतं. बटा म्हणजे मना घरमधला काका काकू म्हणजे आजी वगैरे बटा पोरस संगे मराठी बोलत, म्हणजे बटा पोरं आम्ही मराठी बोलूत आणि त्या त्यासना त्यासना अहिराणी बोलत असं होतं. तर आम्ही येस अहिराणी, फक्त थोडीशी जीभ येत नाही तर असं शे. तर आता मी लेस खानदेशी मस्तपैकी पाटोळीसनी भाजी बनाडाले आणि तुम्ही रेसिपी दखा शेवटलो आणि व्हिडिओ बी पुरा दखा, कसा वाटणार ते नक्की मला खाले व्हिडिओ ना खाली सांगते, कमेंट करीसन की व्हिडिओ कसा होता ते. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन होतील ना तर सबस्क्राईब न बटन येस खाले ते बी दाबी जा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडणार तर ते असं टेंगाना लाईक न लाईक न बटन असतं ते बी दाबी जा, ठीक आहे. तर चला मग आता मी सुरुवात करस. यासना डबाना टाइम होईल राहणार, ऑफिसला जाणं शेत असले ड्युटी.
तर आता म्हणे मस्त पाटोळीसनी भाजी करताय ना कांदा भुजिली नात गॅसवर आणि जाळीवर आणि त्यानंतर खोबरं बी बारीक काप करीसन त्या बी भुजिली नात. आता मिक्सरना भांडामा हाय खोबरं, लसूण, अद्रक आणि कांदा, थोडीशी कोथिंबीर असं बटं हाय बारीकसं वाटी लेसू मिक्सरमा. सगळ्यात पहिले ना ते म्हणे पाणी गरम ठेवी ना बाजूले आणि आता हाटे मसाला कलची लेस मजाना तेल टाकीली ना आणि जो मसाला आपण करावा होता ना बारीक तो बी मस्तपैकी तेल मग असं मस्त तेल सुटस ना तर लवकर लेवानं, त्यांशिवाय ना भाजीला चव देत नाही. मस्त असं तेल देखील दिकी राहणार तुमले असं तेल सुटायला पाहिजे तर मसाला आले तो ना अशी भारी चव येस एकदम मस्त. आणि त्यानंतर मग आता मी गरम मसाला, चटणी, हळद असं टाकी दिनं ते ना मा आणि त्यानंतर हाय बी मजानं कलशी ना तेल मा आणि त्यानंतर मग आता टाकसू मी आता गरम पाणी जे आपण बाजरी पहिलेच ठेवलेलं होतं ना ते गरम पाणी आता मग फोडणीमा टाकी देस.
आणि आता मजानी वरतून आहे ना कोथिंबीर बी टाकी देस मी, कापी कुपीसन धुईसन धुईले हो मजानी कोथंबीर त्यांच्या टाकोनी कधीच. आणि आता ना <laughs> म्हणे अक्का म्हणत बरं का असं मजानी धुईले हो, मजानं असं करले हो, सेन्से करले हो, सेन्से आई करले हो, असं करत अक्का. मग आम्ही अक्काले ना घडी घडी सेन्से सेन्से असंच म्हणू. आता काय करा मी पाटोडीसनं भिजली राहनू बेसन पीठ ना म्हणी आणि त्यांना तेल मीठ जरशी हळद अखो ओवा टाकी दिना तसं तेल ना बोट लावा हातले आणि मग हाया ना पाटोडीसनं भुजी भिजली राहनू मी. आते मग आपले पाटोड्या पाडणं येतीस ना त्यान करता. आता जे बेसन पीठ आपण मळलीन तर ना चांगलं तर त्यांनी लाट्या करली ना मी आणि मस्तपैकी लाटीली ना दखा असं. आणि त्यानंतर आहे ना अशा मस्त पाटोड्या करली होणार पाटोड्या पाडलेल्या आहे. आणि बट्या मोक्या करी करी आपण त्या मसालानं जे आपण करेल ना ग्रेव्ही तर त्यांना मग सोडी द्याव्यात बट्या पाटोड्या. आणि आता तुम्ही दखा कशी मज्जा आणि अशी भाजी व्हायला एकदम मस्त तरी येईल वरतून. आणि आता त्यांना मी हाय आयन टाकी देस मस्तपैकी बेसन पीठ आणि बाजरीनं पीठनं असं पाणीमा भिजली ना आणि टाकी दिनं म्हणजे कसं भाजी चांगली घटवट वस मग.
तर देखा आता कशी मज्जा आणि अशी तर्रीवाली आपली ही खानदेशी पाटोडीसनी भाजी तयार शे आठे. भारी दिखाय नी ना. देखा पाटोड्या बी मस्त शिजेले तीस आणि मस्त तरी पण येले वरे. करी देख जा आणि मला कमेंट कर जा बरं का कशी वहिनी भाजी तुम्ही. देखा
आता मन होई गे आमनं बटासनं जेवण वगैरे होई जायले आणि आत किचन ओटा भांडा कुंडा आवरीलेस मी मातनी धुईलेस पाणी भरदेस मातनी मा.
भांडा धुवाय ग्यात म्हणा आणि आता म्हणतं गॅस वटा वगैरे पुशिलेस, कारण आहे ना पाटोळ्या टाकता टाकता का कसं ते उडी घेतं बट ते टाईल्सवर ते सैसे पुशिलेस अक्कानी भाषामा. आणि ते नंतर मग बाकीना आवरालेले सू. अखो आज आहे ना पार्लरमा बाया बिया आहे तीच तेन करता म्हणतं पटपट आवरीलेस, नाही तर मग आता किचनवरून जर चालणी गवतं तर मग ते तसंच पडस आणि नुसतं दलिंदरना मायक दिकस, मग तेन करता म्हणतं आवरीलेस मजानं. आणि आता मस्तपैकी बेसिंग वगैरे बी बट क्लीन करी टाक मी आणि मजानं होई गे मग बट काय म्हणतस त्याला चकाचक होई गे बट. ते आता चहा उकळला आहे ना म्हणजे ना त्या दियस आजी बाबाले वरे चहा आहे. आणि ते आज काय वेगळे माहिती आहे का, मी आहे बाजरी टाकी ऊन काढाले बरे धाबावर, तर असं ऊन होतं की नाही, इथलं ऊन लागी गेलं ना जशी जाम लागी गो तुम्ही डायरेक्ट अशी आग होय नुसती, असं हात पाय तोंडनी थोडा टाइम थांबनू गरम गरम काही ऊन माहिती येता बरोबर नाही तोंडले पाणी लावा, थोडा टाइम थांबलो मग असं थंड पाणी मार तोंडवर आणि मग थोडीशी बटनू फॅन खाली तर बरं वाटणं. आणि तो समजलं पार्लर मा बाया उन्हात अशी जाम लागली होतो ना, म्हणून आबा कसं काय जातो होती काय माहिती. <laughs> आबा आई आम्ही कसं काय बटाच शेतकरी कसं काय वावरमा जातच बिचारा या दिन मा लवून ना ताण ना माय वगैरे कौतुक वाटस मला तेच ना, मला आबा आई तेच ना पहिले पाहिजे मला कौतुक शे.
तर ते चहा देऊन मी आजी बाबाले आणि कपडा बी सुकाय जायला होतात मस्त मांगलदारी टाकेल होतात तर ते कपडा काढली ना आणि दखा तुम्ही दखी राहणार ना मांगलदारी कितला पसारा होई जायले. म्हणजे असं घर आवराले काढ की जे वस्तू कामण्या नाही राहतील किंवा काय राहत ना माणूस असं त्या बाजूला पडदेस या नंतर आवरसू माय नंतर आवरसू, तर मांगलदारी ना इथलं गच गच होई जायले नुसतं नुसता पसारा होई जायले. आता तो तर मांगलदारना नंबर कधी लागस काय माहिती, दखूत आता एखाद दिन ते बी आवरणं पडी एक दिन चालणं जायते मग बी आखो.
तर ते मी कधी पोरेस ना अभ्यास लिहिला तू केशव गया त्यांना अभ्यास करीस आणि यांना चहा पाणी बटवली जायले. <laughs> दाखा कृष्णा कशी हाजीर राहिली माले. आणि तुम्ही ना काही कमेंट आहेस ना की बुवा काही शॉपिंग करी ना की तुम्ही काय लिहिणं काय नाही असं दाखवत जा बुवा असं म्हणून, तर <laughs>
दाखवत जा असं म्हणून मराठी बोलली ना बहीण तू.
तर दाखवत जा बुवा असं म्हणून. तर काय त्या दिन डीमार्ट मागे होतो आपण धुळाले होतो तेव्हा, तर तेव्हा आहे ना कृष्णाले तर तवा आहे ना कृष्णाले ना पॅन्टा लिहितात रोज वापराले घरमा.
तेव्हा आहे ना
तर ह्या होत्यात मस्तपैकी दोन दोनशे रुपयानं. हा एक होती आणि हा एक मस्तपैकी नाईटले घालाले छोटी पॅन्ट होती. आणि त्यानंतर केशवले हाय केशवले लिहिन ती मस्त एकदम कम्फर्टेबल एकदम छान आहे, कापड बी मस्त आहे तिनं वालं. आणि आको आको लिहिले केशवले पण त्या सापडीन राहणार आता कुठे ठेवायला आले तर म्हणतं जाऊ द्या ते तुम्हाला सांगित सांगत तिथला विश्वास तर तुम्हाला शे मनावर. आणि हाय कृष्णाला ते का मस्त दाखलीची जीन्स लिहिन ती कुठे जावा यावाले मस्त म्हणतं पोरीसले आवडच येणार करता असं लिहितो. आणि डीमार्ट माईनच ह्या ज्या आहेत ना ह्या कासण्या बरण्या लिहितात म्हणे नव्याण्णव रुपयांना चार होतात या. का अशा नव्याण्णवना चार होत्यात. त्यांनी म्हणे की नाही आठ लिहितात. आणि घर म्हणून आम्ही मन बहीण घर आणि नेमकं काय वेगळे तो एक बॉक्स मा होता ना म्हणे खोलीला काय घर तर हाय जे काच रास ना यानं कसं मस्त दिखी आहे ना असं, तर त्यानं काचना बडं धवळे धवळे होतं. तर मग त्यानं करता मी तडे होतो ना तो समजते परत करी मग. आणि अजून काय लिहिलं माऊ आपण
एवढंच लिहिते ना.
बाटली लिहिन ती माऊ करता एक, आणि ती बाटलीची किंमत आम्हाला वाटणं कमी होईल.
हा
ती बाटली डायरेक्ट किंमत काहीतरी चारशे पाचशे रुपये होती पाणी पिवानी बाटली. मग घरी संद का माय म्हणते इथली मागी बाटली मग
आणि मला मावशीने तेवढाच प्राइसले साडेतीनशे सेम टू सेम तशी मोठा दोन लिटर मारली तिने, आम्ही एक लिटर लिहिते.
हा असं मग घरी संद तटे तवळ लेवाय की किमती काही दखाय नाही. मग दुसरा दिन गौत मी मन भाऊ शामू दादा गौत मग त्या बाटल्या ज्या होत्या ना अशा खराब निघल्या चार, त्या बी परता येऊन होत आणि ती येणार करता बाटली ती कृष्णा करता ती बी परत करी येऊन मग तर हाय लिहिन तर डीमार्ट मधून जास्त काही लिहिन तरी मी बाकी ना किमती देखील ना तटे. आणि माझी बहीण काय म्हणे की दिवाळी टाइमला ना ऑफर रास म्हणे घरी, मग तव येजो म्हणे तू तव लिजो म्हणे पोरस ना कपडा वगैरे असं म्हणतं ठीक आहे. आणि त्या दिन आता गेले तू मार्केट मग तर तव ना काय लिहिलं का हाय हे आहे ना मला कधीच ना चालू होतं जसं ट्रॉल्या बनाडत ना मी किचन ना तवच ना मला हे लेवानं होतं किचन ट्रॉली मग खाली टाकाले. तर आता त्या दिन म्हणतो बहीण मला लेवानच आहे म्हणतं ट्रॉली आवराना पहिले मागलं पाहिले की दोन महिना झाले ना ट्रॉली पटी घसडी घुसडी काडी सनी इथला धोया होत्यात. आणि त्यांना मग खाली टाकाले हा एक पेपर बिपर काहीच नाही होतं आणि आता पेपर बी भेटतच नाही तर तसंच भांडाराचे दिनतात म्हणे या पाहिले ना पहिले हायले नू आणि मग आता आता ट्रॉल्या आवरसू मग मी. तर ह्या ही शंभर रुपयाप्रमाणे भेटेल मला एक रोल असाशी. तर आपली ग्रे कलर ना किचन आहे ना ते नासाठी ह्या ग्रे लाईन तुम्ही
कोणता कोणता कलर होता?
एक ब्राऊन कलर होता.
आणि त्यानंतर ते काय पोरस नाही ना असा डबा येतस स्टील ना चारीस ना आपलं चारीस ना नाही दोन्हीच ना चार डबा येतस, एक भाजी ना आणि एक पुईना. त्याच ना झाकणं खराब होईल,
पुई.
त्यांना ना झाकणं खराब होई झालं होतस. मग म्हणे की नाही हा झाकणं लिहिणार फक्त बघा, म्हणजे डबा चांगला आहे ना स्टील ना बटा, मग काय पुरा डबा लिहू म्हणतं तर झाकणं लिहिणार नाही मजा ना आणि नवा डबा होई गया दाखा.
मजा ना.
आई नुसते अशी राहिली मला मी आज आयरानी बोल राहिलो होतो. आणि हाय काय लिहिते म्हणे हाय बादली मारे इथली आवडली कधीच नाही हाऊस होती, कधीच नाही हाऊस होती माले. आणि बाहेरून तांबे दिले आणि मध नाही माझ्यानं स्टील आहे आणि ती की नाही दोनशे दहा रुपयाने भेटली. मी कसं करताली नाही असं काही मस्त पनीरनी भाजी काजूनी भाजी अशी बनाडी का, हा डाळ तडका बनाडी का त्यानं मग असं वाढत जासू आणि मग असं लिहित जासू बटास ना मन मग असं मस्तपैकी हॉटेल ना मग एक चमचावरी वाढसू मग बटासले कोणी पाहुणा मंडळी होणार की तव.
दाल तडका.
आणि येईन बोलतं नाशी राहीन तर मला भांडाभाजी खेवानं भांडाभाजी खेवानं त्यानं करता ह्या बुट्या बुट्या दोन गल्लास या दोन या दोन वाट्या या दोन ताटल्या असं लय येऊन तिना करता म्हणतो के माया रे कितला भांडा खेचतो म्हणतो या असं तिना करता यायला ना. मग काय नाही मग तेच होतं. हा आणि तीन करता बी आई बादली आई छोटी बादली ली.
आई मी जेव्हा दाल तडका पनीर तडका असं बनवतो ना तर
हा तू तू करशी ना तेव्हा वापरत होती. आई इथलं होतं हाय पिशे ना म्हण मायने शेले बरं का. हाय हाय का जिन्नी पॅन्ट वरी जुनी जिन्नी पॅन्ट राहत ना तिना तिने शियले तर ती लिजास मी बाजार करायले मध मग साडी ना अस्तर लाई दिले खिसा बी करेले अशा ना थांब मी तुम्हाला आखो काढस म्हणे मायने शियले पिशा.
असे काय बोलते.
तर आता दखल येऊन थांबले तुम्ही बाकी एक कोटे एक कोटे अशी ठेवली होती. हाय पिशी ना हाय शर्ट ना कापड नाही आणि इले ना मधमातून मस्तपैकी मटेरियल गोंटी लाई दिली आईनी आणि अशी शे का बाजारले जावाले मजाने. हाय बी आईनी शेले हा आखो हाय मै जायले थोडीशी हो केशव आहे ना किराणा करायला जास ना आठला आठे दोघे दुकानवर काही लेवाले जास ना तर हो हाय वापरस. तर हायशी हाय एक आहे मस्त. आणि हाय हाय ना मला मन ब्लाऊज पीस होतं आणि त्यांना वरी मोबाईल ठेवा करता असं कर दिलं होतं मला आठे हाय बी लाई दिलं होतं मोबाईल ठेवाले आणि आणि असं मस्त टांगानं अशी आईने शी दिले मला हाय बी हा. आणि हाय तर मी दखाडी तुम्हाला समजा. आणि त्यानंतर आहे ना हाय ते का स्वेटरनी शेले आईने हाय लेसनी तिले मजानं असे हाय नाडी कर दिले आणि हाय स्वेटरनं कापड होतं म्हणून स्वेटरनं खिसा होता आणि हाय आठ बी लेस लाई दिले मजानी पर्स जायले हाय बी अशी दका.
की भारी ना, असं वाटत नाही देवाई शेल होई बुवा असं मध म्हणून अस्तर बिस्तर बट लायसन शेल पहिले शे आई आता होत नाही आई वरी शिवाना काम, पण पहिले शी दिले, पण मी जतन करी ठेवले आतेनी आतेनी नाही येते असे. आणि हाय बी देखा जिन्नी पॅन्टना कापड नाही आणि जिन्ना खिसा तसा न तसा शेत असतील. आता बी जिन्ना जो खिसा असतो तसा आहे तो बी तसाच आहे आणि मागला खिसा जो रास ना जिन्ना तो बी तसा न तसा आहे. आणि देखा असं खिसा येतच. आणि हाय अशी लेस लाई दिले वरतून साडीनी आणि अशी नाडे असले ना ते जिन्ना कापडनी ये निघाली सर नाड्या कर दिले. बाजार करायला किराणा करायला एकदम मस्त येते.
चिखलाच्या दोरा लावलेले.
तर ती दे हो माय जाऊ दे, तू नको डोकं खाऊ. तर अशा या आईने शेल पिशा शेतीस आणि गायनी तर जीव माहिती काढाने हाय दूध दूध गाया करता येले मी मोठी गायनी नाही तर मग असं काही बी मोठं काही रासनं त्यांनी करता गेले. तर असा हा सामान शे तुम्ही मग विचारतस तू काय काय लिहिणं दखाड नाही बुवा असं. आणि कृष्णा कर आणि अभ्यास ती ना ते अभ्यासलेस आणि मी पण बाकी नावरसा ते घरमधलं कपडासना घड्या करायला पडेल तीस. तर कसा वाटणार तुम्हाला आपला खानदेशी अहिराणी ब्लॉग आणि अहिराणी व्हिडिओ आवडणार होईल तर नक्की लाईक करजा हं. आणि आपल्या फॅमिलीसोबत कुटुंबासोबत बटासोबत आहे ना शेअर करजा, ठीक आहे. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओ मग. जय खानदेश, दंडवत प्रणाम.